प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते निगडी पुणे मेट्रोचं भूमीपूजन करण्यात आलं. यावेळी रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी पुणे मेट्रोला प्रधानमंत्री मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला. प्रधानमंत्री यांनी कोलकाता इथून विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन केलं. यावेळी त्यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील या मेट्रो प्रकल्पांची दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सुरुवात केली. या कार्यक्रमासाठी सह्याद्री अतिथीगृह इथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील सहभागी झाले होते. प्रधानमंत्री लोकार्पण करत असलेल्या पुण्यातील रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी हा मार्ग सहा किलोमीटरचा असून पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या मेट्रोची ट्रायल रन झाली आहे. यापूर्वी सहा मार्च दोन हजार बावीस रोजी पी सी एम सी ते फुगेवाडी या सात किलोमीटर आणि वनाज ते गरवारे या पाच किलोमीटर मेट्रो मार्गाचं उद्घाटन प्रधानमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. फुगेवाडी ते सिव्हिल कोर्ट सहा पॉईंट एक्क्याण्णव किलोमीटर आणि गरवारे ते रुबी क्लिनिक चार पॉईंट पंच्याहत्तर किमी अशा मेट्रोच्या टप्प्यांचं लोकार्पण प्रधानमंत्री यांच्या हस्ते एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी करण्यात आलं होतं आणि दिनांक सहा मार्च रोजी रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी या सहा किलोमीटर मार्गाचं लोकार्पण प्रधानमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रधानमंत्री यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते निगडी या पहिल्या टप्प्याच्या मेट्रोचं भूमिपूजन देखील करण्यात आलं. हा मार्ग चार पॉईंट चार किलोमीटरचा असून पूर्णपणे उन्नत मार्ग आहे. त्यामुळं स्वारगेट ते P C M C corridor हा निगडीपर्यंतचा विस्तार होणार आहे. मागील पावणे दोन वर्षांपासून महाराष्ट्रात प्रधानमंत्री मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणावर विकास कामं सुरू आहेत. रेल्वे आणि मेट्रोसाठी सुद्धा राज्यासाठी मोठ्या प्रमाणावर तरतूद करण्यात आली आहे. याचा फायदा नागरिकांना होत आहे. आज लोकार्पण करण्यात आलेल्या पुण्यातील मेट्रो मार्गाचं भूमिपूजन देखील प्रधानमंत्री यांच्याच हस्ते करण्यात आलं होतं आणि आज त्यांच्याच हस्ते ही मेट्रो सेवा देखील सुरू झाली आहे. वाढत्या शहरीकरणामुळे स्मार्ट आणि दर्जेदार वाहतुकीची गरज आहे. मेट्रो सेवेमुळे ही गरज पूर्ण होऊन इंधन आणि वेळेत देखील मोठी बचत होणार आहे. सर्व प्रकल्प आणि विकास कामं गतीनं सुरू असल्यामुळं महाराष्ट्राला मोठा फायदा होत आहे, असं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं.